जालन्यात 136 वर्षापासूनची हत्तीरिसाला परंपरा आजही कायम. सन 1989 पासून सुरू असलेल्या परंपरा जालन्यात आजही केली जाते उत्साहात साजरी. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व DYSP यांची विशेष उपस्थिती. जालन्यात धुलिवंदनानिमित्त निजाम राजवटीपासून सुरू झालेली हत्ती रिसाला मिरवणूक आजही अविरतपणे सुरू आहे. निजाम राजवटीत जालन्यासह परिसरात 20 दिवसांचा होलिका उत्सव साजरा केला जात असे. त्या काळात नाल्याचं पाणी, बैलगाडीचं वंगण, शेण, चिखल अंगावर टाकून धुळवड साजरी केली जात असे. यातून मोठे वाद होऊन भांडणं होत होती. त्यामुळे हा विकृत खेळ थांबवण्यासाठी 15 ते 20 जणांनी एकत्र येत हत्ती रिसाला मिरवणूक काढली. 136 वर्षापासून आजही ही परंपरा कायम आहे. यंदाचे होळीचं वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून कोरडा रंग आणि फुलांची उधळण करत होळी साजरी केली आहे. आज दिनांक 14 रोजी शुक्रवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील रंगार गल्लीतून हत्ती रसाला मिरवणुकीस सुरुवात होऊन गोल मस्जिद, सराफा बाजार, फुलनया बाजार, बडी सडक, राजा रोड आणि पाणीवेस मार्गे परत रंगार खिडकी इथं समारोप होते. यात हत्तीवर बसून प्रतिकात्मक राजाची मिरवणूक काढली जाते. राजाकडून मिरवणुकीदरम्यान लेवडी फेकल्या जातात. जनता त्याला आनंदानं प्रसाद म्हणून स्वीकारते. ज्या ज्या भागातून ही मिरवणूक जाते त्या त्या भागातील लोक धुलिवंदन खेळणं बंद करतात. 1989 पासून सुरू झालेली ही 136 वर्षाची परंपरा आजही कायम आहे. हत्ती रिसाला मिरवणुकीमध्ये जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या उपस्थितीमध्ये या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी हत्ती रिसाला समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीनं हर्षोल्लासामध्ये मिरवणूक काढून सर्व देशवासियांना एकता, समता आणि शांततेचा संदेश देण्यात आला.
अगोदर मी आज 2025च्या धुलिवंदन आणि होळीच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष आमचं 136 वर्ष आहे. 1889 पासनं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची मिरवणूक सुरू झालेली आहे. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक ज्या गल्ली शहरातून पुढे जाते त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकत नाही. जसं लाईन ऑर्डर झाल्यासारखीच गोष्ट आहे की हे 136 वर्ष आहे, तर हत्ती ज्या गल्लीतून पुढे गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि महानगरपालिका पाणी सुद्धा त्यावेळेस सोडते. आणि वैशिष्ट्य ह्या मिरवणुकीचे राजा, भारत माता आणि प्रधान. राजा बसून रेवडी फेकतो वरून आणि जनता ती प्रसाद म्हणून ग्रहण करते रेवडी, एक रेवडी. त्याचं महत्व आहे की त्या रेवडीचं.
तर याच्या मागे काय काही आध्यात्मिक परंपरा आहे, काही आख्यायिका आहे का, काय आहे म्हणजे राजा?
नाही, ही परंपरा म्हणजे आख्यायिका अशी आहे की 100-125 वर्ष अगोदर जे 15, 20, 25 दिवस होळी चालायची, तर त्यावेळेस ह्या कादराबाद मध्ये सर्व अग्रवाल समाज, भवर, निर्वे, राऊत, गोरक्षक, सेनानी हे मित्र मित्र हे यांनी काय केलं, त्यावेळेस बैठक घेतली की भाई ही परंपरा आपण कुठंतरी याला थांबू. आणि त्यांनी 1889 ला असं केलं की आपण हत्ती राजा काढू आणि त्या रस्त्याने हत्ती गेला, त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकायचा नाही. असा ते परंपरा 136 वर्षापासून चालू आहे.
ती मिरवणूक कुठून सुरू होते आणि याच्या समोर कसं?
मिरवणूक ही रंगार खिडकीतून सुरू होती. गोल मस्जिद, सराफा, फुल बाजार, नया बाजार, नरनारायण मंदिर, बडी सडक, राम मंदिर, सुभाष रोड, पाणीवेस आणि पुन्हा रंगार खिडकी इथंच संपती. हा मिरवणुकीचा रूट आहे.
यंदाचं काय वैशिष्ट्य आहे बरं होळीचं तुमच्या?
ह्या वर्षी आम्ही पाणी अभावी पाण्याचा उपयोग टाळण्यासाठी आम्ही ह्या वर्षी धुलिवंदन तर्फे फक्त गुलाल आणि फुलं उधळून आम्ही होळी काल साजरा केली. आणि आजही आम्ही ह्या मिरवणुकीत आता खासदार साहेब येणार आहे, SP साहेब येणार आहे, आमदार, माजी आमदार, प्रमुख पाहुणे आमचे येणार आहे आणि 15-20 मिनिटात आता मिरवणूक सुरू होईल. आणि आमचं ह्या वर्षी आम्ही पाणी वगैरेचा उपयोग टाळून आम्ही फक्त फुलं टाकूनच होळी साजरा करतो.
नाव काय?
फुल आणि मी अंकुश राऊत.
हे खरं तर एक अशी परंपरा आहे जे पूर्ण देशामध्ये फक्त जालन्यामध्ये हे हत्ती निघतो, हत्ती रिसाला याचा राजा असतो. ही परंपरा आमची चौथी पिढी आहे. आमचे पंजोबा, आजोबा, माझे वडील, मी, आता आमचे मुलं म्हणजे पाचवी पिढी लगभग आमची याच्यामध्ये आता इन्व्हॉल्व आहे. आहे जे हत्ती रिसाला ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने तिथं नाही का त्यांचा पुष्पवृष्टी, गुलाल वगैरे घालून त्यांचं स्वागत करण्यात येतं. नंतर तिथं त्या वळणात ती होली बंद होऊन जाते. नंतर लोक ते कुठेही कलर वगैरे काही टाकत नाही. ही परंपरा पूर्ण फिरून येत जेव्हा हत्ती रिसाला इथं येतो तर हे समाप्त होते. ही एक परंपरा आहे. म्हणजे होळीच्या दिवशी आम्ही काय करतात, वाईट गोष्टींचा दहन करतात आणि धुलिवंदनाच्या दिवशी चांगल्या गोष्टी आत्मसात करून त्याला आम्ही पुष्प, गुलाल वगैरे या रंगाने सुरुवात करून चांगल्या गोष्टीचं आम्ही इकडं निवारण करतात.
कोरडी होळी साजरी करतो.
कोरडी होळी पाणीचा अपव्यय टाळतो आणि चांगल्या गोष्टीचा आत्मसात करतो. इकडे सर्व लोक येतात, लोकप्रतिनिधी असतात, प्रशासन असतात, पत्रकार, प्रेस, मीडिया, हे सर्व लोकांचा सहभाग असतो.
नाव काय?
माझं नाव दुर्गेश किशनलाल काटोटे आहे.